आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याला भारताचे रत्न म्हटले जाते? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Manipur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मणिपूर. पुढचा प्रश्न आहे, रेशीम किडे कोणत्या झाडावर पाळले जातात? ए आंब्याच्या, बी लिंबाच्या, सी तुतीच्या, डी केळीच्या. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तुतीच्या झाडावर. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेत एकूण किती राज्य आहेत? ए 50, बी 60, सी 30, डी 27. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 50 राज्य आहेत. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए आढळते? ए पालक, बी बटाटा, सी गाजर, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गाजर. पुढचा प्रश्न बघा, गंगा नदीचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? A Allahabad, B Patna, C Haridwar, D Varanasi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अलाहाबाद. पुढचा प्रश्न आहे, कोणती नदी फक्त भारतात वाहते? A Brahmaputra, B Yamuna, C Ganga, D Godavari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमुना. पुढचा प्रश्न आहे, कशाच्या पानाचा रस पिल्याने गुडघेदुखी बरी होते? ए तुळशीचा, बी आंब्याचा, सी सीताफळीचा, डी पेरूचा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुळशीचा. पुढचा प्रश्न बघा, कोणती गोष्ट वर्षातून फक्त एकदा खरेदी करतात? A calendar, B Aadhaar card, C ration card, D PAN card. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कॅलेंडर. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.